नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, घटस्थापना म्हणजेच लवकर नवरात्र सुरू होणार आहे. आता या नवरात्रासाठी आपण घरातील भांडी स्वच्छ करतोच, त्याचबरोबर देवघरामध्ये वापरले जाणारी, देवपूजेमध्ये वापरले जाणारी ही तांब्याची भांडी. आता ही तांब्याची भांडी घरामध्ये पितांबरी नसताना कशी स्वच्छ करायची ते पाहूया. यासाठी मी इथं ताटामध्ये घेणार आहे एक चमचा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ. त्यानंतरच या पिठामध्ये आपण घेणार आहोत ते म्हणजे एक चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व. त्यानंतर या पिठामध्ये आपण घेणार आहोत एक चमचा रोजच्या वापरातील बारीक मीठ मी इथं घेतलेलं आहे आणि त्यानंतर या चमच्याने मी इथं एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे चारही जिन्नस किंवा ह्या वस्तू मिक्स करून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये असतात ते लिंब. तर लिंब चांगली लिंब न घेता आपल्या घरामध्ये बघा अशी सुकलेली लिंब असतात थोडीशी, आणि ही लिंब आपण टाकून देतो, फेकून देतो. तर या लिंबाचा आपण वापर करणार आहोत, अगदी फेकून न देता याला आपण उपयोगामध्ये घेणार आहोत. तर या लिंबाच्या दोन फाका करून घ्यायच्या आहे एका चा-, चाकूने. बघू शकता या लिंबामध्ये भरपूर असा रस देखील आहे. तर सुरीच्या साह्याने किंवा चाकूच्या साह्याने या लिंबाच्या दोन फाका करून घेऊया इथं. आणि त्यानंतर ताटामध्ये आपण जे चार वस्तू घेतलेला आहे पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता हा लिंबू किंवा अर्ध्या लिंबाची फाक यामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि त्यानंतर तांब्याचा जो तांब्या आहे ना बघा यावरती आपण घासून घ्यायचा आहे. बघा असे लिंबाच्या साह्याने बघू शकता तुम्ही, अगदी सहज, कुठेही जास्त रगडायची गरज नाहीये, जास्त घासायची गरज नाहीये, सहज सोप्या अलगद हाताने इतकं छान असं बघू शकता. हे तांब्याचा जो तांब्या आहे अगदी नव्यासारखा दिसत आहे. लगेचच यावरची जी बघू शकता जी तांब्याचा बा-, जो तांब्या आहे तो भरपूर असा काळा पडलेला होता किंवा खूपच खराब झालेला होता, अगदी नव्यासारखा स्वच्छ झालेला आहे बघू शकता. याच पद्धतीने अगदी दुसरा तांब्या देखील मी इथं स्वच्छ करून घेणार आहे. आता नवरात्र म्हणजेच घटस्थापना सुरू होणार आहे. सर्वच महिला घरामधील सर्वच काम सोबतच घरामधील कपडे धुणे वगैरे भांडी घासणे हे सर्व करतच आहे. पण पितांबरी जर आपल्या घरामध्ये शिल्लक नसेल तर त्यावेळी देखील आपण ह्या घरातच उपलब्ध असलेल्या तीन ते चार साहित्यामध्ये आपण ही तांब्याची भांडी, तर याच पद्धतीने पितळाची भांडी जर तुमच्या घरामध्ये असेल तर पितळाची भांडी देखील तुम्ही स्वच्छ करू शकता. आता ही एवढी दोन्ही तांबे आणि ताट देवाचं जे आहे हे मी इथं संपूर्ण असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. बघा अगदी स्वच्छ नवीन झालेलं आहे, बघू शकता अगदी नव्यासारखं हे चमकत आहे. आता या तांब्याच्या भांड्यांना पुन्हा डाग पडू नये यासाठी काय करायचं की स्वच्छ सुती कपडा घ्यायचा आहे आणि सुती कापडाने हे ताट आणि दोन्हीही तांबे असे पुसून घ्यायचे आहे, म्हणजे यावरती पुन्हा डाग पडणार नाहीत पाण्याचे, हे लवकर खराब होणार नाहीत. तर आजचा हा महत्त्वाचा उपयोगी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला महत्त्वाचा किंवा उपयोगी वाटला असेल तर मला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये.